जय जिजाऊ. हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज एक वेगळा विषय येत आहे आपल्या बुरुजावर आणि तो या इवल्याशा कळ्यांचा, फुलांचा, लहान मुलींचा, बालिश हिरकण्यांचा. तर हा एक विषय मला असं वाटलं की खूप ताजातवाना आणि एकदम सदाफुले हास्य असलेला, सदाबहार, पारिजातकासारखा फुललेला, एकदम सुगंधित वातावरण करणारा, तर असा हा जो बालिश कळ्यांचा, फुलांचा विचार मांडावा असं मला मनापासून वाटत होतं. ती इच्छा होतीच मनामध्ये कुठेतरी की आपण मोठ्या मोठ्या स्त्रियांचं बोलतच असतो, परंतु ज्या इवल्याशा नाजूक आपल्या बछड्या आहेत, ज्या बालिश हिरकण्या आहेत, तर त्यासुद्धा किती आपल्याला प्रसन्न करून जातात आणि किती छान आपल्याला एक मेसेज देऊन जातात की ताजंतवानं कसं राहायचं, छान कसं राहायचं, सुंदर कसं दिसायचं आणि प्रेमाने कसं सगळ्यांशी जुळवून घ्यायचं आणि आनंदात राहायचं, मजा करायची, समरसून जायचं सगळ्या वातावरणामध्ये. तर आपल्याला छानपैकी तो एक मेसेज पण या आपल्या इवल्याशा हिरकण्या देत असतात. तर यांच्याकडेही एक असं आपण पाहिलं तर खूप प्रेरणादायी असं वातावरण आहे त्यांच्यामध्ये सुद्धा आणि आपण त्यांच्याकडनं घेऊ शकतो, शिकू शकतो आणि त्यामध्ये आपण आपलं बालपणसुद्धा जगू शकतो. कारण आपणही लहान असताना असंच जगत होतो, अगदी सुंदर होतो, छान होतो, बालिशपणे बागडत होतो, फुलांसारखं जगत होतो. पण नंतरच्या आपल्या मोठेपणाच्या आयुष्यामध्ये आपण ते सगळे आपले दिवस विसरतो. तर त्या आठवणींना आणि त्या जीवनाला आपण या बालिशपणाला आपल्या उजाळा देऊयात अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून, गप्पांमधून, चर्चेमधून. तर बघा, आता शाळेमध्ये आपल्याला दिसतात एवढ्या लहान लहान मुली शाळेमध्ये जातात. काय स्वप्न असतात त्यांची, किती सुंदरपणे छान निरागस भावना घेऊन जात असतात. त्यांना अभ्यासाचं काही टेन्शन नसतं, कशाचं काही नसतं. शाळेमध्ये गेल्यानंतर त्यांना बाईंना पाहावंसं वाटतं, बाईंची साडी कशी आहे, बाईंची वेणी कशी आहे, बाईंनी कसे फुलं घातलेली आहेत, बाईंची पर्स कशी आहे, बाईंचे चप्पल कशी आहे. तर ह्या अशा छोट्या छोट्या मुलींना बाई खूप जवळच्या असतात. म्हणजे आता आपण बाई म्हणतो, आता आपल्या 40 वर्षापूर्वी आपण शाळेमध्ये बाई म्हणायचो आणि बाईंकडे बघायचा आपला एक वेगळी अशी हे असायचं, विचार असायचा. परंतु आता आपण बाईंच्या जागी मॅडमकडे बघूयात, असं म्हणूयात की आता मॅडम झालेल्या आहेत मुलींच्या दृष्टीने. तर त्या मॅडमची पर्स, मॅडमची नेलपेंट, मॅडमची वेणी कशी आहे, ड्रेस कसा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आता या इवल्याशा आपल्या मुली बघत असतात. निरीक्षण असतं त्यांचं आणि त्यांनाही मॅडमसारखं राहायचं असतं, मॅडमसारखं बोलायचं असतं, छान छान दिसायचं असतं आणि एक आत्मीयतेने आणि प्रेमाने असे त्या मॅडमकडं आकर्षित होत असतात. मग त्यांच्याकडे पण असं इतकं छान लोभसवाणं रूप असतं या छोट्या आपल्या बालिश हिरकण्यांकडं की ती एक नजर की काय बघायचं असतं, तर अभ्यासाच्या पलीकडं आणि आपल्या आवडीच्या मनामध्ये एक असलेलं ती एक दृष्टी की ज्याच्यामध्ये ते बघत असतात. आता बाईंना काही देण्यामध्ये सुद्धा त्यांना खूप आनंद असतो. तर कसा आनंद असतो, तर बाईंना एखादं फूल देणं किंवा बाईंना एखादं पेन देणं किंवा कुठली तरी पेन्सिल, खोडरबरपासून किंवा कुठलीही वस्तू, एक छोटी वस्तू देण्यामध्ये सुद्धा या मुलींना फार आनंद होत असतो. काहीतरी देण्यातला आनंद आणि त्या बाईंना दिलं तर त्यांचा आनंद हा द्विगुणित होत असतो. इतरांना तर त्या आपल्या मैत्रिणींना देतच असतात. बघा आता त्यांचं वाढदिवस असला तर छान फ्रॉक घातला की पहिलं ते आपल्या मॅडमला दाखवणार, फ्रॉक कसा आहे, कसा आईने घेतलाय, कसा छान दिसतोय. त्यानंतर बाईंना पहिले चॉकलेट देणार, एक नाही दोन चार देणार, परंतु त्यांना तो देण्यातला पहिला बाईंमधला पहिला मॅडमचा आनंद असतो आणि मग नंतर त्या मैत्रिणींकडे धावत सुटतात. तर असं काहीही देण्यामध्ये आता काही वेळेला शाळेमध्ये आपल्याला सगळ्याच टीचर काही ओळखीच्या नसतात या मुलींना. त्यांना त्यांच्या त्यांच्या टीचर्स, क्लास टीचर जे असतात त्या जवळच्या असतात आणि त्या त्यांना प्रेमाने पहिल्यांदा त्यांना देतात. परंतु जेव्हा इतर टीचरसुद्धा दिसतात की अगदी शाळेच्या, कॉलेजच्या, तरीसुद्धा त्यांना मनातून कुठंतरी वाटतं की टीचरला ह्यासुद्धा काहीतरी द्यावं. त्यांना हे नसतं की या आपल्या शाळेच्या टीचर आहे, या कॉलेजच्या टीचर आहे. त्यांना फक्त ते टीचर माहीत असते आणि ते प्रेम जे त्यांच्या टीचरबद्दल असतं ते इतर कॉलेजच्या टीचरबद्दल पण असतं. मग ते गुलाबाचं फूलसुद्धा प्रेमाने एखाद्या कॉलेजच्या टीचरला पण देतात, स्कूलच्या टीचरला सुद्धा देतात. त्यांना तो देण्यातला आनंद असतो की मी टीचरला काहीतरी दिलं, मी बाईंना काहीतरी दिलं. तर हे आईनंतर बाईंचं स्थान, मॅडमचं स्थान हे मुलींच्या मनामध्ये फार जवळचं असतं.
कुठलीही गोष्ट त्यांना शेअर करायला बाईंजवळ पहिले आवडत असते. आणि काही झालेलं असू दे, सुखदुःखाचं किंवा काही कोणी मारलेलं असो, कोणी काही घेतलेलं असो, कुणी चिडवलेलं असो, कोणी त्यांना काही फटका दिलेला असो, पण त्या टीचरजवळ रडत रडत येऊन अगदी आईसारखं प्रेमाने सांगणार. आणि त्यांची अपेक्षा असते की माझ्याकडं लक्ष द्यावं, माझं ऐकून घ्यावं. आणि त्यांना खात्री असते की आपली टीचर आपलं ऐकणार आहे, मला जो काही त्रास झालेला आहे तो माझी टीचर समजून घेणार आहे. आणि ही त्यांना खात्री असते. म्हणून नैसर्गिक एक त्यांचा जो स्रोत असतो प्रेमाचा, तो असा कुठंतरी एक अटॅचमेंट त्या स्रोताची झालेली असते. आणि आईनंतर या आपल्या बालिश हिरकण्या या त्या बाईंना, मॅडमला या आपल्या आईच्या जागी बघत असतात आणि सुखदुःखाची जी गुपितं असतात त्या शेअर करत असतात, सांगत असतात. काही डब्याला काही आणलं तर मग त्यांना ते सुद्धा बाईंना द्यावंसं वाटत असतं, काहीही. आणि बघा, यामध्ये आपण सुद्धा या बालिश मुलींमध्ये इतकं रमून जातो की त्या कितीही काही झालं तरी पण हसतच असतात. हसरी फुलं, मुलींना ही हसरी फुलं आपण म्हणतो. या नाजूक कळ्या, उमलत्या कळ्या या हसऱ्या असतात. याच्यामध्ये दुःखाला स्थान नसतं, वेदनेला स्थान नसतं. कुठलाही प्रसंग येऊ दे, कुठलीही घटना घडू दे, ते आपल्या निरागसपणे व्यक्त होत असतात, हसत असतात, खिदळत असतात. मग आपल्याला जेव्हा टेन्शन येतं किंवा आपल्याला कुठलं काही दुःख होतं किंवा आपल्याला काही मूड नसेल, कुठली गोष्ट अनुचित प्रकार घडलेला असेल, तर आपण लगेचच आपण त्या याच्यामध्ये जातो, तोंड उतरून बाजूला बसतो, शांत बसतो, कुणात मिक्स होत नाही किंवा काहीतरी खूप काही मोठं घडलं असं आपण आपल्याला भोवती वातावरण करून आणि बसून राहतो शांत. परंतु या मुलींमध्ये जर पाहिलं, यांच्यामध्ये जर आपण बसलो, थोडा वेळ त्यांच्यामध्ये रमलो, तर आपण विसरून जातो की काही क्षणापूर्वी काय घडलं होतं किंवा काल काय घडलं होतं किंवा काय सकाळी काय घडलं होतं किंवा आता काय घडून गेलं, तर हे आपल्या लक्षातही राहत नाही. इतकं आपण त्यांच्यामध्ये समरसून जातो. तर हे जे सदाफुली हास्य असतं, हे जे प्रेमळ हास्य असतं, हे जे ममत्व असतं, माया असते, ही या निरागस आपल्या बालिश हिरकण्यांमध्ये असते. त्या आपल्याला जाणवून सुद्धा देत नाही की दुःख काय आहे, कष्ट काय आहे, संताप काय आहे, राग, क्रोध हा या गोष्टींना थारा नसतो. कारण त्या इतक्या इतक्या निरागसपणे वावरत असतात आणि इतक्या आनंदाने वातावरण निर्माण करत असतात की त्या ठिकाणी आपल्याला आपल्या दुःखाचं विस्मरणच झालं पाहिजे. म्हणून जास्तीत जास्त आपण यांच्यामध्ये रमलं, या बछड्यांमध्ये आपण आपलं दुःख जर विसरण्याचा प्रयत्न केला तर खूप छान आपण लवकर स्वतःला कंट्रोल करू शकतो.
आता यांच्याकडनं शिकायचं म्हणजे काय? आता यांच्याकडं आपल्याला काही खूप शिक्षणाचं ज्ञान मिळत नाही किंवा खूप आपल्याला काहीतरी वेगळं असं काही मिळत नाही. तर याच्यातून आपल्याला फक्त मिळतो आनंद, आनंद आणि आनंद. आणि तो आनंद इतका पारदर्शक असतो, त्यामध्ये खोटेपणा नसतो, त्यामध्ये कृत्रिमपणा नसतो, तर त्याचा लवलेशसुद्धा त्यामध्ये नसतो. तर हा निरपेक्ष आनंद हा आपल्याला नैसर्गिकरित्या फ्रीमध्ये मिळत असतो. याच्यासाठी आपल्याला काही कष्ट करावे लागत नाही. फक्त त्यांच्यामध्ये मिसळायचं असतं, त्यांच्याशी गप्पा मारायच्या असतात. त्यांना सुखदुःखाच्या पलीकडं या गोष्टींची जाण असते आणि त्या आपल्याला आपला एखादा आपण गोष्ट ज्याबद्दल दुःखी आहोत तर त्याबद्दल आपण जरी एखादा शब्द जरी बोलला तरी ते आपल्याला काहीतरी असं सांगतात की आपण आपलं ते दुःख विसरूनच जातो. कारण त्यांची उत्तरं इतकी निरागस असतात, प्रश्नसुद्धा इतके निरागस असतात की आपल्याला विचार करायला भाग पडतात की अरे आपण कसला विचार करतोय आणि आपण कुठल्या गोष्टीचं दुःख मानून घेतोय. या अशा निरागस कळ्यांना, निरागस फुलांना यांना काही दुःख नसतं, यांना काही त्या गोष्टींचा विचार नसतो, ह्या कुठलीच गोष्ट मनाला लावून घेत नाहीत, कारण त्या त्यांच्या त्यांच्या जगामध्ये असतात, त्यांच्या आनंदामध्ये असतात. या सुखदुःखाच्या पलीकडचा त्यांचा जीवनाकडे बघायचा एक विचार असतो, तेवढी क्षमता त्यांची नसते जास्त मोठा विचार करण्याची. परंतु आत्ताच्या आज आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये जगायचं कसं, आनंदात राहायचं कसं, हे मात्र त्यांना पक्कं माहीत असतं. आणि या निरागसतेला कशाची तोड नाही. हा निरागसपणा आपण मनामध्ये आणला पाहिजे. बघा आता रस्त्याने जाताना म्हणा किंवा काही एखादं रस्त्यावरती एखादं कुत्र्याचं पिल्लू छोटं येतं, आडवं येतं, गाड्यांच्या मागे पुढे ते धावत असतं. तर त्यावेळेला या ज्या छोट्या मुली शाळेत जाणाऱ्या असतात त्या थांबतात, त्या पिल्लाला घेतात आपल्या जवळ आणि मगच त्या त्याला तिथं बाजूला करून पुढं जातात. जोपर्यंत ते पिल्लू तिथं धावत असतं तोपर्यंत त्यांचे पाय पुढं सरसावत नाही, पुढं त्या जातच नाही. कारण त्यांचा जीव कुठंतरी असतो की ते कुठंतरी गाडीखाली सापडेल, काहीतरी होईल, त्याला अपघात होईल, इजा होईल, म्हणून त्यांचं निरागस मन तिथं धाव घेत असतं. तर त्यांचा एक जीव खालीवर होत असतो. ही जी नैसर्गिक जी प्रेम भावना आहे, सांभाळण्याची जी एक नैसर्गिक जी परमेश्वराने दिलेली शक्ती आहे, नैसर्गिक जो शक्तीचा भाग आहे तो जो दिलेला आहे स्त्रीला, तो या छोट्या मुलींमध्ये सुद्धा आपल्याला दिसतो. तर बऱ्याच ठिकाणी असं अडचणीत आलेले जीव जे असतात तर त्या ठिकाणी या छोट्या बालिश मुली असतात, परंतु त्यांना कुठंतरी त्यांना संरक्षण देण्याची एक तळमळ असते त्यांच्या मनामध्ये. त्या अशा कधीच अर्धवट तिथं संकटामध्ये सापडलेल्या प्राण्याला म्हणा किंवा माणसाला म्हणा, त्या अशा अर्धवट टाकून किंवा संकटात टाकून पुढे जात नाहीत. लहान भावंडांना सुद्धा बघा, शाळेमध्ये आणताना कडेवर घेणार, स्वतःचं दप्तर पण सांभाळणार, आपल्या भावाला पण कडेवर घेणार, बहिणीला पण घेणार, परंतु त्यांना असं रोडवरती मोकळं सोडत नाहीत. त्यांची जबाबदारी त्या घेतात, स्वतःची पण जबाबदारी घेतात आणि आपल्या भावंडांची सुद्धा जबाबदारी घेतात. तर शाळेमध्ये आल्यानंतर सुद्धा त्यांनी डबा खाल्ला की नाही खाल्ला याची विचारपूस करतात. मधल्या सुट्टीमध्ये ते त्यांचा डबा खाण्यापूर्वी आपला लहान भाऊ, लहान बहीण ज्या वर्गात असेल त्या वर्गामध्ये त्या डोकावणार, डबा खातोय का, मस्ती करतोय का, भाऊ आपला अभ्यास करतोय की नाही, बाईंनी त्याला मारलंय का, काही शिक्षा केली आहे का, की वर्गात आहे का, कुठं पळून गेलाय, कुठं लपून बसलाय, ह्या सगळ्या गोष्टींची काळजी आई घरी असते, परंतु बहीण त्या ठिकाणी त्या भावाची किंवा बहिणीची काळजी घेत असते. तर हे कुठं तिला शिकवलेलं नसतं, हे कुठल्या वह्यात पुस्तकामध्ये नसतं किंवा तिला कोणी सांगितलेलं पण नसतं, परंतु तिला ते उपजत असतं आणि ती ती जबाबदारी पार पाडत असते. संकटामध्ये, अडचणीमध्ये कोणीही असू दे, परंतु त्या बालिश वयाला कसं बरं कळतं? ह्या ज्या बालिश हिरकण्या आहेत यांना कसं कळतं बरं की आपल्याला हे जातीने पाहिलं पाहिजे, आपण याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, आपण ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे. तर हे प्रेम असतं. हा अंतर्गत जो स्रोत आहे प्रेमाचा, जो हिरकणीचा, ती जी जगत असते आणि जगवत असते, तर ही लहानपणापासूनच ती अशी जगवत असते. ती अशी फुलांसारखी असते, छानपैकी सगळीकडे वावरत असते. शहरामध्ये असो, ग्रामीण भागामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, डोंगरदऱ्यात कुठेही असो, या अशा इवल्याशा या कळ्या आहेत, फुलं फुलणाऱ्या उमलत्या ज्या कळ्या आहेत, फुलं आहेत, तर ही अतिशय सुंदररित्या जगत असतात आणि जगवत असतात. छोटे आई वडील शेतामध्ये कामाला गेले की लहान भावंडांना सांभाळणार, त्यांना काहीतरी चूल पेटवून भात शिजवून, डाळ शिजवून खाऊ घालणार, शाळेमध्ये जाणार. कधी कधी तर बघा असं चित्र दिसतं, तुम्ही पण पाहिलं असेल, अगदी लहान लहान मुली, अगदी पाचवी सहावीच्या दहावीपर्यंतच्या मुली असतात, अगदी लहानपासून, तर त्या आपल्या भावंडांना एक कडेवर असतं लहान भावंड, काखेमध्ये एक दप्तर असतं, पिशवी असते आपली दप्तराची, आणि पायात चप्पल नसते, गणवेश कसा आपला असेल जो साधासुधा फाटलेला असला कसाही असला, अशा त्या मुली शाळेमध्ये जातात. येताना काही वेळेला काटक्या कुटक्या गोळा करतात, डोक्यावरती त्यांना ती लाकडाची मोळी असते, ती सुद्धा त्या मुलींच्या डोक्यावरती असते. एकीकडे शिक्षण, एकीकडे भावंडांची कडेवर घेतलेल्या भावंडाची जबाबदारी आणि डोक्यावर फाट्या घेतलेली लाकडाची मोळी.
ही घेतलेली आईच्या संसाराची जबाबदारी हे कसं बरं ह्या छोट्या मुली कशा पार पाडतात आणि कसं त्यांना न सांगता हे कसं कळतं, हे एक कोडच आहे. हे हे नैसर्गिक क्षमता जी दिलेली आहे निसर्गाने या लहान बालिश हिरकण्यांना, तर या अशा या हिरकण्या मोठ्या होत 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 ही जबाबदारी पुढं पार पाडत असतात शेवटापर्यंत. आणि या लहान मुलींकडं, या बालिश हिरकण्यांकडं पाहून खूप शिकण्यासारखं आहे, खूप आनंद घेण्यासारखं आहे. त्या आपल्याला पुस्तकी ज्ञान देत नाही, व्यवहारिक ज्ञान देत नाहीत, परंतु आनंदाने जगायचं कसं, जगवायचं कसं इतरांना, भावंडांची देखभाल कशी करायची, स्वतःची देखभाल कशी करायची, आईवडिलांना कसा आधार द्यायचा, अभ्यास कसा करायचा, त्याबरोबर आपल्या शाळेतल्या बाईंवरती प्रेम कसं करायचं, आपल्या आजूबाजूच्या मैत्रिणींना कसं जपायचं, त्यांच्यावर कसा प्रेम करायचं, आजूबाजूच्या प्राण्यांवर, मूक जनावरांवर दया कशी दाखवायची, माया कशी त्यांना लावायची, लळा कसा त्यांना लावायचा, त्यांची काळजी कशी घ्यायची, तर ह्या सर्व गोष्टी या बालिश हिरकण्या आपल्याला शिकवत असतात. फक्त आपण त्यांच्याकडं लक्ष दिलं पाहिजे, आपलं लक्ष त्यांच्याकडे गेलं पाहिजे. आपण लक्ष देत नाही, आपण वरवर फक्त बघतो. शाळेमध्ये आली आहे मुलगी, घरी आहे मुलगी, स्वयंपाक करतीये, भावंडांना सांभाळतीये, भाजी आणतीये, कामं करतीये, मदत करतीये, आपण तेवढंच बघतो. आईवडिलांना मदत करते पोरगी, अभ्यास करते आणि सांभाळते आपल्या भावंडांना, छानपैकी घर आवरून आवरून ठेवते, स्वच्छ ठेवते, कामं करते, बस. याच्या पलीकडं आपण ती काय जगतीये आणि ती आपल्याला इंटरनल मेसेज काय देतीये, आपण काय तिच्याकडनं घ्यायचंय आणि तिला कसं आपण अजून प्रेरित करायचं, तर या गोष्टी आपण कधी बघत नाही. आनंद घ्यायचा असेल तर आपण या बालिश हिरकण्यांकडं खरंच बघितलं पाहिजे आणि खूप आनंद आणि सदाफुलीसारखं सदा प्रसन्न राहणं हे कसं जगायचं, कसं अनुभवायचं, तर हे आपल्याला या आपल्या बछड्यांकडून, या लहान हिरकण्यांकडून शिकायला मिळतं आणि त्यातून आपल्याला स्वतःला सावरता पण येतं. आपल्याला इतर गोष्टी आपण जवळ करतो की शांततेसाठी, प्रसन्नतेसाठी ध्यानधारणा करा किंवा काय काय वेगवेगळे प्रकार अवलंबा, कुठेतरी शांत ठिकाणी जाऊन बसा किंवा काहीतरी वेदनाशामक गोळ्या घ्या किंवा मग कुणाशी तरी भांडण करून शांतपणे एकटं अलिप्त स्वतःला खोलीमध्ये कोंडून घ्या.
अशा वेगवेगळ्या नको त्या गोष्टींना आपण जवळ करतो, ज्याची गरज नसते अशा गोष्टींचा आपण अवलंब करतो. परंतु आपल्या अवतीभोवती या ज्या आपल्या बालिश हिरकण्या आहेत त्यांच्याकडं आपलं लक्ष जात नाही. त्या आपल्या घरामध्ये, शाळेमध्ये अशा आजूबाजूला बागडत असतात, त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि त्यातून आनंदी कसं राहायचं, आनंद द्यायचा कसा, घ्यायचा कसा आणि सर्वांना घेऊन जगायचं कसं, जगवायचं कसं सगळ्यांना, तर ते आपण शिकलं पाहिजे आणि घेतलं पाहिजे. शिकण्यापेक्षा आपण हे घेतलं पाहिजे. याला काही पैसे पडत नाही, याला काही जास्तीचा वेळ द्यावा लागत नाही, याला काही आपल्याला कुठल्या गोष्टींना चा त्याग करावा लागत नाही. तर ह्या सहज आणि सोप्या गोष्टी आहेत ज्या आपण अवतीभोवती चालता बोलता मिळवू शकतो आणि तो आनंद आपला द्विगुणित करू शकतो. तर अशा या बालिश हिरकण्यांकडे बघा, त्यांचा आनंद अनुभवा, त्यांचं जे सदाफुली हास्य आहे ते हास्य आपण आपल्या ओठांवरती बाळगण्याचा प्रयत्न करू, जास्तीत जास्त ठेवण्याचा प्रयत्न करू. म्हणजे आपणही असेच सदाफुलीसारखे सदा फुलत राहूयात आणि आनंद आपण घेत पण राहू आणि इतरांना आनंद देत पण राहू. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.